नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यात एक हृदयद्रावक घटना उघडकीस आली आहे. शाळेतून सुट्टी झाल्यानंतर खेळायला गेलेल्या दोन चिमुकल्यांचा खड्ड्यात बुडून मृत्यू झालाय. ही घटना खैरी बिजेवाडा ग्रामपंचायती हद्दीतील पाचगाव येथे घडली आहे.
रामटेक तालुक्यातील पाचगाव खैरी बिजेवाडा येथे शनिवारी सायंकाळी घडलेली ही घटना मन सुन्न करून टाकणारी आहे. मृत्यू झालेल्या मुलांची नावे उत्कर्ष लोकेश लांजेवार वयवर्ष सात आणि रिधान संजय सहारे वयवर्ष सात अशी आहेत. दोन्ही मुले शनिवारी शाळा सुटल्यानंतर दुपारी खेळायला बाहेर गेली होती. दरम्यान परिसरात असलेल्या एका खड्ड्यात पाणी साचलेलं होतं. पाण्याची खोली किती आहे याचा अंदाज न आल्याने दोन्ही मुले खेळता खेळता पाण्यात उतरली आणि बुडून गेली. सायंकाळी उशिरापर्यंत मुले घरी परतली नाही, त्यामुळे घरच्यांनी शोधाशोध सुरू केली. घराजवळच्या खड्ड्यांजवळ मुलांच्या चपला दिसल्याने संशय आला. पाण्यात उतरून शोध घेतला असता प्रथम एका मुलाचा तर नंतर दुसऱ्या मुलाचा मृतदेह आढळला. या घटनेने परिसरात मोठी हळहळ व्यक्त केली जात असून मुलांच्या आईवडिलांचा आक्रोश हृदय पिळवून टाकणारा आहे. घटनेची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली आणि मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी रामटेक उपजिल्हा रुग्णालयात पाठविले. उत्तर तपासणी झाल्यानंतर मृतदेह कुटुंबियांच्या स्वाधीन करण्यात आले.
दोन चिमुकल्यांचा अकाली मृत्यू ही दुर्दैवी घटना असून पावसाळ्यात अशा पाण्याने भरलेल्या खड्ड्यांवर सुरक्षिततेची उपाययोजना करण्याची मागणी स्थानिकांकडून होत आहे. अशा घटना पुन्हा घडू नयेत यासाठी प्रशासनाने लक्ष देणे आवश्यक आहे.